Ahilyanagar news twenty four, आवाज सत्याचा.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीच्या औचित्यानं आणि एक वृक्ष आईसाठी एक वृक्ष देशासाठी या प्रेरणादायी उपक्रमांतर्गत आदर्श गाव हिवरे बाजार येथे मातृस्मृती वनमंदिरात रविवारी वृक्षारोपण कार्यक्रम पार पडला. विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या हस्ते फणस आणि आमदार काशीनाथ दाते यांच्या हस्ते बेहडा वृक्षाची रोपटी लावण्यात आली. कार्यक्रमाला आमदार काशीनाथ दाते, माजी जिल्हा परिषद सदस्य वसंतराव चेडे, सुभाष दुधाडे, प्रल्हाद गीते, सहाय्यक तालुका पोलीस निरीक्षक यांच्यासह गावातील मान्यवर, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात बोलताना प्राध्यापक राम शिंदे यांनी हिवरे बाजार आणि राळेगण सिद्धी या गावांचा उल्लेख भारतातील ग्रामविकासाचं मॉडेल म्हणून केला. ते म्हणाले, देशाचा विकास ग्रामीण भागातूनच शक्य आहे. पोपटराव पवार यांनी आपल्या कार्यातून हे सिद्ध केलंय. ते पुढे म्हणाले की गेल्या पस्तीस वर्षात हिवरे बाजारच्या विकासात योगदान देणाऱ्या लोकप्रतिनिधी, शासकीय यंत्रणा आणि पत्रकार यांच्या योगदानाची जाणीव ठेवून पुन्हा त्यांना आठवणीनं बोलावून मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करणं, ह्यांचा सन्मान करणं हे अत्यंत प्रेरणादायी आहे. हा हिवरे बाजारचा गुण अंगीकारला पाहिजे याचं विशेष कौतुक केलं. मी या अगोदर पण हिवरे बाजारला भेट दिली आहे. प्रत्येक भेटीच्या वेळेस हिवरे बाजारमध्ये नवीन उत्साह आणि ऊर्जा निर्माण होते. याचं अनुकरण इतर गावांनी करण्याची गरज आहे. पद्मश्री पोपटराव पवार यांच्या संकल्पनेतून या उपक्रमात अठराशे शहात्तर दुर्मिळ देशी वृक्षांची लागवड करण्याचं नियोजन करण्यात आलंय. या वृक्षारोपणामागे विविध ऐतिहासिक आणि सांस्कृतिक घटनांचं स्मरण ठेवण्यात आलंय, जसे की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती, संत ज्ञानेश्वर माऊली यांचा सातशे पंचवीसावा संजीवन समाधी सोहळा, संत तुकोबारायांचा तीनशे पंच्याहत्तरावा वैकुंठागमन सोहळा, छत्रपती शिवाजी महाराजांचा तीनशे पन्नासावा शिवराज्याभिषेक सोहळा, भारताच्या प्रजासत्ताक दिनाचा अमृत महोत्सव, अहिल्यानगर जिल्ह्यातील एक्कावन्न शूरवीर शहीद जवानांचे स्मरण. आमदार काशीनाथ दाते यांनीही आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की हिवरे बाजार आणि राळेगण सिद्धी ही दोन आदर्श गावे माझ्या मतदारसंघात आहेत, याचा मला अभिमान आहे. कार्यक्रमाच्या निमित्तानं हिवरे बाजार ग्रामस्थांनी प्राध्यापक राम शिंदे यांचा फेटा घालून यथोचित सत्कार केला. या वृक्षारोपण सोहळ्याला सरपंच विमलताई ठाणगे, चेअरमन छबुराव ठाणगे, उपाध्यक्ष रामभाऊ चत्तर, दूध संस्थेचे chairman Babasaheb Gunjal, Haribhau Thange, S T Padir, Sahadev Pawar, Damodar Thange, Baban Patil, Sanjay Pawar, Mangesh Thange major, Raju Thange major यांच्यासह गावातील महिला, युवक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.